बोरगाव राजापूर
शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण पीक पाणी करायला बोरगाव राजापूरला आलेला आहे, तासगाव. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याची गोलकुडची वाण आहे आणि ह्या शेतकऱ्यांचं नाव आणि मोबाईल नंबर सांगतो. तुमचं नाव सांगा.
सचिन चव्हाण, बोरगाव.
मोबाईल जरा जोरात.
मोबाईल नंबर 7387312996.
बरं, तुमचा वांगी पिकातील जो जुना अनुभव आणि आत्ताच्या अनुभवामध्ये काय फरक पडतोय?
लय लांब फरक आहे आपला.
बर.
पण जुन्या अनुभवात इतकं आम्हाला इतकं कळत नव्हतं. भरपूर आम्ही बी साहेबी लावली, पण इतका रिझल्ट कधीच आला नाही.
बर बर.
तसा रिझल्ट आलेला आहे आपल्याला.
बर बर आज प्लॉटला किती दिवस झाले या?
प्लॉटला आता एक दीड महिना होत आलेला आहे.
बर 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 एक प्लॉटला आज शेतकरी मित्रांनो दीड महिना झालेला आहे आणि आपण जे नियोजन दिलं ते शेतकऱ्यांनी तंतोतंत फॉलो केलेलं आहे. आणि तुम्ही सुरुवातीला हिच्या मागे वांगी लावत होता, म्हणजे असं क्वालिटी नव्हती.
नाही ते नाही, क्वालिटी नाहीच अजून.
आणि खर्चाचं प्रमाण काय म्हणते?
खर्चाचं प्रमाण जास्त होतं.
हा, पहिला सुरुवातीला जास्त होता आणि आता आपल्याकडे आल्यावर?
हां, आपल्याकडे लय भरपूर कमी आहे. खर्चाचं प्रमाण कमी आहे. प्लस प्लॉटचं नियोजन चांगलं आहे सगळ्यात.
बर बर म्हणजे तुमच्या प्लॉटवरती कुठं शेंडाळी ते कुठला काय दिसलं?
काय काय सुद्धा स्पॉट सुद्धा नाही कुठे सुद्धा आपल्यावर वाटत, एकाही झाडावर नाही महत्वाचं.
बर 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 जरा प्लॉट दाखवून.
हो का?
शेतकरी मित्रांनो, आपण जे नियोजन केलं ते सुंदर असं या शेतकऱ्याला रिझल्ट आले. कुठेही प्लॉटवरती थ्रिप्स नाही, शेंडाळी नाही, नागाळी नाही, कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव नाही, कुठेही शेतकरी मित्रांनो विल्टिंग नाही, एकसारखा प्लॉट, सगळा सुंदर असा प्लॉट बसलेला आहे.
काय काय सुद्धा नाही. नाही, सुंदर छान प्लॉट आहे.
शेतकरी तुम्ही आपल्या कन्सल्टिंग मध्ये समाधान आहे ना?
एक नंबर समाधानी आहे.
खर्चाचं प्रमाण एकदम कमी आहे.
एकदम कमी आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगशील आपल्या
इतर शेतकऱ्यांना सांगेन की साहेबाकडे कन्सल्टिंग घ्या, कारण सगळ्यात प्लॉट आपले आपण स्वतः केलं की एवढं खास होत नाही प्लॉट.
बर बर
असं सुंदर रिझल्ट येतो त्यातून आपल्याला.
बर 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 शेतकरी मित्रांनो, आपण जे नियोजन दिलं तर त्यामुळे शेतकऱ्याचा प्लॉट चारी कोपऱ्यात शेतकरी मित्रांनो कुठेही एक नंबर प्लॉट बसलेला आहे. शेतकरी म्हणतात की स्वतः नियोजन केले की प्लॉट एकसारखा बसत नाही, पण आपल्याकडे जे नियोजन दिलं तर आपण जे मार्गदर्शन केलं तर त्यांचं सुंदर असं चारी कोपरे शेतकरी मित्रांनो सुंदर असा प्लॉट बसलेला आहे.
बस,
ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग याचा महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो सर्व भाजीपाल्याचं, त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करा. बुकिंगसाठी नंबर आता स्क्रीनवर दिसेलच. धन्यवाद. मी लाईव्ह थांबवतो.
thank you.